जे लोक आहेत त्यांनी थोडंसं त्यांना मला माझी जी व्लॉगिंग करणं आहे त्यांना काय आवडलं नाही किंवा ह्या गोष्टी तू एक टीचर आहेस, मग टीचर असताना ह्या गोष्टी कसं करतोयस. जय शिवराय, मी दिलीप वाघमोडे, तुमचं सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. इथपर्यंत आला आहात तर व्हिडिओ पूर्णपणे बघूनच जा, कारण कसं असतं, आपल्या मराठी माणसानं आपल्या मराठी माणसाला सपोर्ट केलाच पाहिजे. बऱ्याच वेळा असं होतं की आपले मराठी माणसं हिंदी व्हिडिओज बघतात, हिंदी मूवीज बघतात. मी असं म्हणत नाही की तुम्ही ते बघू नका, पण आपल्या मराठी माणसानं आपल्या मराठी माणसाला सपोर्ट केलाच पाहिजे. मी ही गोष्ट फक्त माझ्या एकट्यासाठी सांगत नाही आहे, माझ्यासारखे असंख्य मराठी मुलं आहेत जे सोशल मीडियावरती ॲक्टिव्ह आहेत किंवा ब्लॉगिंग करतात, यूट्यूबर आहेत, तर त्यांनासुद्धा आपण सपोर्ट केला पाहिजे. जोपर्यंत आपला माणूस आपल्याला सपोर्ट करणार नाही ना, तोपर्यंत आपला मराठी माणूसही पुढे जाणार नाही. सो आजचा माझा टॉपिक असणार आहे, आपलेच माणसं आपल्याला किती सपोर्ट करतात, कोण सपोर्ट करतंय आणि कोण सपोर्ट करत नाही आहे, यावरती आपण आज बोलणार आहोत. आज जवळपास मला व्लॉगिंग सुरू करून 25 दिवस कंप्लीट झालेत आणि या 25 दिवसामध्ये मला जो काही स्वतःला पर्सनल अनुभव आलेला आहे, स्वतःला जो काही पर्सनल एक्सपिरियन्स आलेला आहे, त्याबद्दल आपण आज इथे बोलणार आहोत. तर सुरू करूयात आपण की आपल्याच माणसांमध्ये कोण आपल्याला सपोर्ट करतंय आणि कोण सपोर्ट करत नाही आहे. सो ह्या ज्या गोष्टी आहेत ना, मी दोन पार्ट्समध्ये वेगवेगळ्या डिवाईड केलेल्या आहेत. एक पर्सनल माझा जो काही एक्सपिरियन्स असणार आहे, म्हणजे पर्सनल लाईफमधला जो काही एक्सपिरियन्स असणार आहे तो वेगळा मी सांगणार आहे तुम्हाला, आणि प्रोफेशनल लाईफमधला जो काही माझा अनुभव आलेला आहे व्लॉगिंग करताना तो एक वेगळ्या पार्टमध्ये मी सांगणार आहे. तर आपण सर्वात आधी सुरुवात करूयात माझी जी पर्सनल लाईफ आहे त्याच्यामध्ये जो काही मला अनुभव आलेला आहे, म्हणजे व्लॉगिंग करताना जो काही अनुभव आला आहे त्याबद्दल आपण बोलणार आहोत. पर्सनल लाईफमध्ये सर्वात पहिला टॉपिक आपण घेणार आहोत आपला परिवार आणि आपल्या परिवारातील माणसं. सर्वात आधी मी तुम्हाला सांगू इच्छितो की मला जो काही माझ्या परिवारातील माणसांकडनं जो काही अनुभव आला, जो काही एक्सपिरियन्स आला या व्लॉगिंग करताना, तो असा आहे की 70% माझ्या परिवाराने मला सपोर्ट केला, परंतु 30% लोकांना माझी व्लॉगिंग करणं काही आवडलं नाही. पण ठीक आहे, असं तो त्यांचा विचार असणार आहे. त्यांना माझी व्लॉगिंग करणं आवडलं नाही म्हणून ते वाईट आहेत असं बिलकुल नाही. नक्कीच त्यांनाही एक दिवस समजेल की व्लॉगिंग करणं ही गोष्ट अतिशय चांगली आहे आणि सोशल मीडियावरती जाणं हे अतिशय चांगलं आहे. एक दिवस आपण त्यांना नक्कीच पटवून देऊयात. परंतु कसं असतं, आता प्रत्येकाची विचार करण्याची क्षमता थोडी वेगळी असते. आता मी जे काही काम करणार आहे ते प्रत्येकाला आवडायलाच हवं असंही बिलकुल नाही. काहींना माझं काम आवडेल आणि काहींना माझं काम नाही आवडणार. सो त्याच्यामुळे काहींना 70% लोकांना माझी व्लॉगिंग करणं हे आवडलं आणि त्यांनी मला सपोर्टही केला. जसं की आता माझे आईवडील असतील, भाऊ बहीण असेल, मावशी असतील, काका असतील, त्याच्यानंतर माझे मामा असतील, जे काही माझ्या परिवारातील जेवढे काही लोक आहेत त्यांच्यापैकी बऱ्यापैकी 70% लोकांनी मला सपोर्ट केला आणि मला खूप आनंद पण झाला.
अनेक लोक असे म्हणतात की आपल्या जवळपासचे जे लोक असतात तेच आपल्याला सपोर्ट करत नाही, पण असं बिलकुल नव्हे. जर आपण प्रॉपर वेने जर व्यवस्थित ऑब्झर्वेशन केलं ना, तर आपले माणसं आपल्याला नक्कीच सपोर्ट करतात. हा झाला आपला माझ्या परिवारातील लोकांचा अनुभव. आता आपण जाऊयात आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये, म्हणजे आपले जे काय मित्रपरिवार असतात. मित्रपरिवारामध्ये सांगण्याचं जर झालं तर मला 80 to 90% माझ्या मित्रांनी मला सपोर्ट केला आणि खूप छान वाटलं. ज्यावेळेस आपला मित्रपरिवार आपल्याला सपोर्ट करतो त्यावेळेस ती गोष्ट आपल्यासाठी खूप महत्त्वाची असते. हां, 10% काही मित्र आहेत ज्यांना माझी ब्लॉगिंग करणं आवडलं नाही आणि ते असं म्हणजे ज्यावेळेस व्हिडिओज वगैरे बनवतो ना आपण, ते थोडंसं हसत वगैरे असतात. पण ठीक आहे, असू द्या. कारण कसं असतं, प्रत्येकाला आपलं काम आवडेलच. मी आत्ताच थोड्या वेळापूर्वी सांगितलं, प्रत्येकाला आपलं काम आवडेलच असं बिलकुल नाही. कारण कसं असतं, प्रत्येकाची विचार करण्याची क्षमता ही वेगळी असते. परंतु जरी त्यांना आपलं काम आवडलं नाही तरी आपण जे काम सुरू केलेलं ना ते काम इतकं प्रामाणिकपणे करूयात की एक दिवस ज्या व्यक्तींनी आपल्याला सांगितले की हे काम बरोबर नाही आहे, त्या व्यक्तींनी सुद्धा आपल्याला सांगितलं पाहिजे की नक्कीच तू जे काम सुरुवात केली ना ती खूप छान केली आहे आणि एक दिवस आपल्याला ते लोक पण ॲप्रिशिएट करतील. अशा प्रकारे आपण काम केलं पाहिजे. हा झाला आपला मित्रपरिवारातील अनुभव. मित्रपरिवारातील अनुभव माझा खूप छान आला, म्हणजे अगदीच 90% जे मित्र आहेत त्यांनी मला फुलपणे सपोर्ट केला आहे, फुल सपोर्ट केला आहे त्यांनी मला. आणि त्यानंतर येतात मग आपले, जसं की आता मी पुण्यामध्ये आहे आणि पुण्यामध्ये हे गाव सोडून आलेलो आहे मी. सो त्यामुळे माझे पुण्यामधील काही माझे रूममेट्स आहेत आणि रूममेट्सबद्दल जर सांगायचं झालं तर 100%, 100% म्हणजे असा एकही रूममेट्स नाही आहे माझ्यावाला की त्याने मला सपोर्ट केला नाही. 100% रूममेट्सने मला सपोर्ट केला आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट मी त्यांची सांगतो की माझे जे रूममेट्स आहेत ना ते माझं प्रत्येक व्लॉग जो असतो तो रात्री बघत असतात. एखादा व्लॉग त्यांना नाही आवडला तरी चालेल, परंतु ते आवर्जून माझा व्लॉग हा बघत असतात. कारण त्यांना माहिती आहे, जर आपणच आपल्या रूममेट्सला सपोर्ट केला नाही, आपणच आपल्या माणसाला सपोर्ट केला नाही, तर दुसरे लोक काय सपोर्ट करतील. म्हणून माझे जे रूममेट्स आहेत ना ते मला पूर्णपणे 100% मला सपोर्ट करतात. सो मी त्यांचा खूप आभारी आहे की त्यांनी मला इतका सपोर्ट केला. एकही दिवस न चुकता माझा प्रत्येक व्लॉग हे ते बघत असतात. आणि त्यानंतर जे काय आपल्या आजूबाजूला आसपासला असतात, जे आपले परिवारातही नाही आहे, मित्रपरिवारातही नाही आहे, परंतु जे आपल्या व्लॉगिंगमध्ये येत असतात, म्हणजे जे आपले अननोन पर्सन आहेत, त्यांचा सपोर्टही खूप छान प्रकारे येतो आहे. म्हणजे मी अगदी कमेंट वगैरे ज्यावेळेस मी बघतो ना, खूप कमेंट अशा असतात की आपल्याला त्यामधनं पॉझिटिव्हिटी निर्माण होते आपल्यामध्ये. आणि त्या लोकांचंही खरंच खूप आभार मानतो मी, ज्यांनी मला इनडायरेक्टली सपोर्ट केला आहे, डायरेक्टली सपोर्ट केलेला आहे. आणि त्यानंतर हे झाले आपले माझ्या पर्सनल लाईफमधले जे काही माणसं होते, ह्यांचा मला आलेला अनुभव, हा माझा पर्सनल लाईफबद्दलचा अनुभव होता. आता आपण येऊयात दुसऱ्या पार्टकडे. आणि दुसरा पार्ट म्हणजे आपला माझी जी काही प्रोफेशनल लाईफ आहे, त्याच्यामधला जो काही माझा एक्सपिरियन्स आहे. आता प्रोफेशनल लाईफ म्हणजे काय, मी ज्या ठिकाणी जॉब करतो त्या ठिकाणीचा माझा अनुभव काय आहे. आता त्याच्यामध्ये पण मी काही पार्ट्समध्ये डिवाईड केलेले आहेत. जसं की मी ज्या ठिकाणी जॉब करतो आहे त्या इन्स्टिट्यूटचे डायरेक्टर असतील, ब्रांच मॅनेजर असतील, टीचर्स असतील, स्टाफ मेंबर असतील, म्हणजे ॲडमिन जे असतात, ॲडमिनमध्ये जे काही स्टाफ मेंबर असतील ते असतील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझे प्रिय विद्यार्थी, माझे जे स्टुडंट आहेत त्यांनी खूप छान प्रकारे मला सपोर्ट केला आहे. माझे प्रत्येक विद्यार्थी माझे सगळेच व्लॉग बघत असतात नेहमी आणि ते मला ॲप्रिशिएट पण करतात. आता आला हा प्रश्न की जे माझे स्टाफ मेंबर आहेत, टीचर्स आहेत, ब्रांच मॅनेजर आहेत आणि जे काही डायरेक्टर आहेत, यांनी तर मला पहिल्या दिवसापासूनच सपोर्ट करायला सुरुवात केली. अगदी माझे जे डायरेक्टर आहेत, आमच्या इन्स्टिट्यूटचे डायरेक्टर, त्यांनी तर अगदी मला पूर्ण 100% सपोर्ट केला. तू काम करत राहा आणि जे काही काम करतोयस ते फक्त प्रामाणिकपणे करत राहा, मेहनत घे चांगली, मेहनत घेतलं तर एक दिवस आपल्याला नक्कीच फळ मिळतं. सो त्याच्यामुळे माझं जे काही प्रोफेशनल लाईफमधले लोक आहेत ना, त्यांच्याबद्दल तर म्हणजे मी 1%ही इकडे तिकडे काही सांगू शकत नाही. अति उत्तम प्रकारे मला त्यांनी सपोर्ट केलेला आहे. आणि मी काल ज्यावेळेस मी असंच डिस्कशन वगैरे करत होतो ना ब्लॉगिंगबद्दल तिथे, तर 3-4 मॅम आहेत, जे टीचर्स आहेत, त्यांनी मला अगदी सांगितलं की आम्ही तुमचे जे व्हिडिओ आहेत ना ते आवर्जून बघतो. जसं की आमचे विवेक सर आहेत, रोशन सर आहेत आमच्या इन्स्टिट्यूटमध्ये, हे ना माझे व्लॉग नेहमीच बघत असतात. म्हणजे त्यांना पण माहिती आहे की आपण आपल्या मराठी माणसाला आपण सपोर्ट केलाच पाहिजे. जोपर्यंत आपण आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करणार नाही ना, तोपर्यंत आपला मराठी माणूसही पुढे जाणार नाही. सो सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की ओव्हरऑल मला जो काही पर्सनल लाईफमध्ये आणि माझ्या प्रोफेशनल लाईफमध्ये जो काही अनुभव आला ना, त्याला जर मी ॲव्हरेजली कंबाईन केलं ना, तर त्याच्यामधून मला 70 ते 75% लोकांनी मला खूप छान प्रकारे सपोर्ट केला आहे आणि ते मला ॲप्रिसिएटही करतात, आजसुद्धा ॲप्रिसिएट करतात. सो फक्त 20 to 25% जे लोक आहेत त्यांनी थोडंसं त्यांना मला माझी जी ब्लॉगिंग करणं आहे त्यांना काय आवडलं नाही किंवा ह्या गोष्टी तू एक टीचर आहेस, मग टीचर असताना ह्या गोष्टी कसं करतोयस. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, कोणतंही काम असू द्या, आपल्याला कामाची लाज नको वाटायला. आपण मेहनत करतोय आणि ती मेहनत एक दिवस नक्कीच आपल्याला आपल्या सक्सेसपर्यंत पोहोचवते, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा.
हा एक माझा ओव्हरऑल माझा अनुभव होता, जो की मला 25 दिवसांपासून आलेला होता आणि तोच अनुभव मी थोडक्यात तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. सो ठीक आहे, थांबूयात आपण. आणि तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, सो त्यामुळे thank you so much. भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.